चिमुकलीने चुलतीला नको त्या अवस्थेत पाहिलं आणि नको ते घडलं. लखनौ, उत्तर प्रदेश. एका पाच वर्षाच्या चिमुकलीने चुलतीला तिच्या प्रियकरासोबत नको ते अवस्थेत पाहिल्यानंतर दोघांनी मिळून त्या चिमुकलीचा खून केल्याची धक्कादायक घटना सहारनपूरमध्ये समोर आली आहे. तर या प्रकरणी पोलिसांनी मुलीची चुलती आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे. तर आरोपी चुलतीने मुलीचा मृतदेह स्वयंपाकघरात लपवून ठेवला होता आणि दुसऱ्या दिवशी मृतदेह पोत्यात भरून किचनच्या ग्रिलमधून बाहेर फेकून दिला होता. पोलिसांना तपास केल्यानंतर चुलती आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे. आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत मुलीच्या चुलतीचे एका युवकासोबत अनैतिक संबंध होते आणि चुल चिमुकलीने दोघांना नको त्या अवस्थेत पाहिले होते आणि मुलगी कुटुंबियात याबाबत सांगेल या या भीतीने युवकाने आणि मुलीच्या गालावर जोरदार मारले, जोरात मारले आणि जोराचा तडाखा लागल्यानं मुलगी बेशुद्ध झाली आणि तिला शुद्धीत आणण्यासाठी चुलती पाणी आणण्यासाठी गेली असता याच दरम्यान युवकाने तिच्यावर युवकाने मुलीवर बलात्कार केला आणि त्यानंतर दोघांना तिचा गळा दाबून खून केला. त्यानंतर किचनमध्ये मुलीचा मृतदेह लपवला होता आणि मुलीच्या पालकांनी तपास न लागल्यामुळे त्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि पोलीस घरी आल्याने आरोपी आणि आरोपी चुलतीने मृतदेह गोणीत बांधून किचनच्या ग्रिलमधून बाहेर फेकून दिला आणि तपासादरम्यान श्वान पथकाला गोणीत मृतदेह गोणीत मुलीचा मृतदेह आढळला आणि पोलिसांनी चुलता आणि चुलतीला ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता चुलतीने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आणि आरोपी महिलेनं सांगितलं की तिचे शुभम नावाच्या युवकासोबत सहा वर्षापासून प्रेमसंबंध होते आणि मुलीचा खून झाला तेव्हा शुभम घटनास्थळी उपस्थित होता आणि मुलीचे मुलीने दोघांचे आक्षेपार्ह स्थितीत एकत्र पाहिले होते, त्यामुळे दोघांना तिचा खून केला आणि या प्रकरणी मुलीची चुलती आणि तिच्या प्रियकराला अटक करण्यात आली आहे.